समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शिरसवडी येथील निवृत्त पोस्ट मास्तर अनिल रामचंद्र फडणीस यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त वडूज येथील वेदमंगल कार्यालयामध्ये कुटुंबियांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या स्नेह मेळाव्यास ग्रामस्थ, पाहुणे मंडळी आणि हितचिंतकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना श्री फडणीस यांनी पोस्ट खात्यात नोकरी करत असताना वळू जाऊन पुसेसावळी विभागात केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला. तर निवृत्तीनंतर घरची शेती चांगल्या प्रकारे करण्याबरोबर नातेवाईकांना दिलेल्या प्रेमाचाही यावेळी चांगल्या पद्धतीनं उहापोह झाला. यावेळी कोल्हापूर सकाळचे संपादक प्रसाद इनामदार, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, निवृत्त विस्तार अधिकारी चंद्रकांत सुतार, श्रीमती शीतल वाळुंजकर, सौ विजया सुमंत, निवृत्त मुख्याध्यापिका सौ वृषाली पाटील, जाफरबाई मुलानी आदींची समायोचित मनोगते झाली. यावेळी फडणवीस यांची साखरतुला करण्याबरोबर वेदमंत्रांच्या जयघोषात शास्त्रोक्त पद्धतीनं धार्मिक विधी करण्यात आले. पत्रकार अयाज मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास वेद सामाजिक संस्थेचे संस्थापक चित्तरंजन खटावकर, ज्येष्ठ कार्यकर्ते सतीशराव शेटे, मधुकर इंगळे, भालचंद्र कुलकर्णी, चंद्रकांत फडणीस, महेश वैद्य, भालचंद्र फडणीस, वसंत फडणीस, धनंजय फडणीस, मधुसूदन सुमंत, विद्याधर सुमंत, विश्वनाथ सुमंत, अमर बिडकर, गजानन देशपांडे, डॉक्टर राजेंद्र गोसावी, डॉक्टर देविदास फडणीस, डॉक्टर नूतन फडणीस, हेमंत घाटपांडे, शेखर कुलकर्णी, सागर कुलकर्णी, चिदंबर गंगातीरकर, अवधूत फडणीस, अभिजित फडणीस, सरपंच अर्जुन इंगळे, सोमनाथ पुस्तके, किशोर पवार, संजय इंगळे, काकासाहेब इंगळे, सुखदेव इंगळे गुरुजी, संदीप इंगळे, पंकज इंगळे, प्रमोद इंगळे, हनुमंत कुंभार, वसंत गुरव, अजय दिवाकर, मंगेश पाटील, मोहन इंगळे आणि फडणीस परिवाराचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप फडणीस, संदीप फडणीस, अनिता फडणीस, मृणाल फडणीस, स्नेहा फडणीस यांनी स्वागत केले.
आपणा सर्वांचे मार्गदर्शक, आदर्श असं पितृतुल्य व्यक्तिमत्व अनिल रामचंद्र फडणीस, आम्ही त्यांना प्रेमाने सर्वजण काका म्हणतो. काकांचा आज खरं तर पंच्याहत्तरावा वाढदिवस. प्रदीप आणि संदीप हे काकांचे चिरंजीव, आमचे बालपणापासूनचे मित्र. मित्रो, खरं तर वयाची पंच्याहत्तरी गाठणं, ती पंच्याहत्तरी म्हणजे पंच्याहत्तरी नसते, तर त्याच्या मागं अनुभवांची खूप मोठी शिदोरी असते. आज काकांचे थोरले बंधू पाहिले तर माझ्या माहितीप्रमाणे त्यांचंही वय ऐंशी पर्यंत आहे, परंतु कोण म्हणणार नाही की काकांचे थोरले बंधू आहेत. दोघेही जुळे दिसतात आणि आमचे मित्र प्रदीप आणि संदीप दोघेही जुळे. मलाही कधी कधी मी कन्फ्यूज होतो दोघांना पाहून की प्रदीप कोण आणि संदीप कोण. बालपणापासूनचे मित्र असलो तरी माझ्याही लक्षात येत नाही. अशा काकांचा आज पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी सोहळा आपण सर्वजण या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा करतोय. या निमित्तानं सर्व फड फडणीस परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे या ठिकाणी फडणीस कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. सकाळपासून अतिशय धार्मिक वातावरणात विधिवत या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाले. यानंतर काकांची या ठिकाणी तुला केली जाणार आहे आणि काकांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस या ठिकाणी अतिशय उत्साहात आपण सर्वजण साजरा करीत आहोत. अशा या शुभमंगल आणि मंगलसमयी उपस्थित सर्वांचं स्वागत. खरं तर काकांनी टपाल खात्यामध्ये पोस्टमास्तर म्हणून सेवा केली. वडूज म्हणजे खटाव तालुक्यात किंवा सातारा जिल्ह्याच्या विविध भागात काकांनी ज्या ज्या ठिकाणी सेवा केली, अतिशय त्या त्या भागातील लोक आजही काकांचं नाव काढतात की फडणीस साहेब आमच्या इथं होते म्हणून आवर्जून सांगतात. आणि कधीही वेळ काळीचं बंधन त्यांनी सेवेला मानलं नाही. काका ज्यावेळी टपाल कार्यालयात असतील तिथे टपाल कार्यालय चालू, त्याच्यामुळे कोणताही लोक आला आणि पाच वाजता आमचं ऑफिस बंद झालंय असं कधी झालेलं नाही. या ठिकाणी.
तर अनिल काकांचे वडील कैलासवासी रामचंद्र फडणीस यांच्या समोरचे काही दिवस आम्ही अगदी अनुभवले. ते प्रत्येकाच्या घरी जायचे, पंचांग सांगायचे आणि त्या पंचांगाप्रमाणे संपूर्ण गाव चालायचं. म्हणजे त्यांना त्यांच्या वडिलांना जी शिक्षणाचं महत्त्व कळालं ते अतिशय फार महत्त्वाचं होतं आणि त्या शिक्षणामुळेच त्यांनी त्यांना त्यांचं आपलं कुटुंब संपूर्ण शिक्षण दिले आणि त्यातून सर्व कुटुंबाची उभारणी होऊन त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षणामध्ये प्रगती झाली आणि सुंदर असे.
पेशेकर त्यांनी कायमच आम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने नेहमी माया दिली, प्रेम दिलं आणि प्रत्येक वेळेला काय चूक आणि काय बरोबर हे मात्र ते नेहमी सांगत आले. कधी एक काका म्हणून असे एक वेगळं व्यक्तिमत्व असं असं ते कधी कधीच वागले नाही. उलट अगदी तालुक्यानं जेवढ्या ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं त्या पद्धतीनं मला आणि माझा भाऊ अभि आम्हाला कायम त्यांनी सातत्यानं सांगत आले, मार्गदर्शन करत आले. विट्यामध्ये ते पोस्टात काम करत होते तेव्हा मी अगदी बालवाडीपासून त्या पोस्टात जाऊन त्यांना बघायचो. तर इथले जे एकूण संपूर्ण पोस्टातले जे सगळे स- कर्मचारी किंवा सगळे सहकारी होते त्यांच्याबद्दल इतके छान सांग.
सगळ्यांचेच आभार मानते की खूप चांगला योग आणून आज आता सांगायचं गेलं तर भावाविषयी खूपच म्हणजे आम्हाला थोडक्यात बोलायचं झालं तर आई वडिलांनंतर कुठल्याही मुलीला कितीही म्हातारं झालं तरी माहेरची खूप ओढ असते की एक चार दिवस तरी जावं, आपल्या माहेरी राहावं, हे प्रत्येक बाईला वाटत असतं. मग ती कितीही म्हातारी हो, नातवंड हो, परतंड हो, काही हो, पण स्त्रीला ही माहेरची आस असते की तिला चार दिवस तरी आपल्या माहेरी गेलं पाहिजे, माहेरच्या लोकांमध्ये, माहेरच्या घरी जिथं आहे तिथं जाऊन राहिलं पाहिजे, ही खूप इच्छा असते. आणि ती खरं तर आज हा भाऊ आमचा तिथे राहतो आणि म्हणून आम्हाला ती पूर्ण होती आमची ती. आणि त्याबरोबर आमच्या बहिणीची साथ खूप आहे भावाला की आम्ही केव्हाही जायचं म्हणलं तरी बिनधास्तपणे आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकतो. आज जेव्हा इच्छा येईल तेव्हा जाऊन चार दिवस राहायचं म्हणलं तरी आम्हाला त्याबद्दल कधी संकोच वाटायचं वाटत नाही की आई वडिलांनंतर आमचं माहेर चाललेलं आहे आणि असंच निरंतर राहावं ही आम्हाला ही भावांची. माझा मोठा भाऊ तसाच प्रेमळ आहे, धाकटा भाऊ, सगळे आमचे भाऊ भाऊ बहिणी आम्ही एकत्रित खूप म्हणजे आमच्यात कधी क एकमेकांमध्ये कुठलाही द्वेषभावना किंवा ही कधीच झाली नाही.
आज हे जीवन जगलं मुसलमान आहे, त्याच्याबद्दल मला त्यांची भरपूर आहे. मी जीवन दहा वर्ष यांच्यात चांगली केलेला मनुष्य आहे, परंतु मी त्यांना कधी विसरत नाही असं माझं जीवन आहे. आमची म्हातारी आई ह्यांच्यात भांडण करून त्यांनी आमचं जीवन जगवलेलं हे फडणीस घराणं आहे. ह्याचं माझा मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी मला विसरू नये, मी त्यांना विसरू नये.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि ए एस मुल्ला, वडूज.